तर आज आपण बनवणार आहोत मटण रस्सा. तर चला मग सुरू करूया.
मी खडा मसाल्यामध्ये खसखस, लवंग, मिरी, जायपत्री, चक्रफूल, दालचीन, बडीशेप, तेजपत्ता, छोटी वेलची, दगडफूल, जायफळ घेतले आहेत. आता मी मटणासाठी 2 कांदे, 1 वाटी सुकं खोबरं, आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. मी आता अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते 1 चमचा, धना पावडर टाकते 2 चमचे, मालवणी मसाला आणि हळद, त्याच्यावर दही टाकते 1 चमचा. हे आता मिक्स करते आणि अर्धा तास बाजूला ठेवते. चांगलं मिक्स करून घेते. आता 2 चमचे तेल टाकलंय, ते तापलंय चांगलं. आता कांदा टाकते. कांदा चांगला लाल करून घेते. कांदा आता लाल होत आलाय. आता इथं सुकं खोबरं टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. थोडं परतून घेऊया परत लाल होईपर्यंत. आता सुकं खोबरं भाजलं आहे, ह्याला आता काढून घेऊया आपण. आता त्यात कढईत खडे मसाले टाकून घेते आणि बिना तेलाचे भाजून घेते, परतून घेणार थोडं वेळ, चांगलं लाल व्हायला पाहिजे. आता गरम मसाला चांगला वास आला आहे. आता याला काढून घेते मी. आता मी खडे मसाले, सुकं खोबरं, आलं आणि कोथिंबीर याचं वाटप करून घेणार. आता आपण मटणाचे 4 शिट्या काढून घेऊया. त्यासाठी तेल टाकते 2 चमचे. आता त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी आणि चक्रफूल टाकते. आता जरासे परतून घेते, वास यायला पाहिजे मटणाला. ते टाकल्यामुळे मटणाला सुगंध येतो. आता यात मटण टाकूया. आता याला परतून घेते चांगलं, कारण गरम मसाल्याचा वास यायला पाहिजे भरपूर. आता याच्यात 2 पेले गरम पाणी ओतते, कारण लवकर शिजणार, आणि 4 शिट्ट्या काढून घेते.
तर कढईमध्ये 4 चमचे तेल टाकलं आहे. तेल तापलं आहे बऱ्यापैकी. यात आता हे वाटण टाकून घेते. आता हे चांगले परतून घेते तेलामध्ये. आता मटणाला जरा तेल जास्त लागतं, कारण तरी चांगली येते. आता ते चांगलं भाजून घेते, मग कुठून मसाले टाकते परत. वाटपाने आता चांगला तेल सुटलं आहे. आता याचा मसाले टाकून घेते परत राहिलेले. धने पावडर, लाल मिरची, मालवणी मसाला, हळद आणि थोडंसं मीठ. मीठ पहिलं टाकलेलं आहे. त्याला आपण चांगलं मिक्स करून घेते पाणी सुटेपर्यंत. आता सुंदर कलर आला आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेते त्याच्यामध्ये. अजून एकदा परतून घेते. आता हे शिजलेलं मटण आहे ना, ते टाकते त्याच्यामध्ये. चांगलं ढवळून घेते. अर्धा पेला गरम पाणी टाकते, कारण मटण शिजायला जरा वेळ लागतो. एकदा परतून घेते. आता बऱ्यापैकी झालेलं असेल, वाफ आली आहे चांगली. तर 15 मिनटं शिजवून घेतलं आहे. त्यावर जरा कोथिंबीर टाकून घेते. बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता हे मटण भातासोबत, भाकरीसोबत खायला चांगलं आहे.
तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.